Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पहिला जो फुटवा व्हायचा तो लय त्याला सात किंवा आठ कांडे व्हायचा.
आणि हे वापरल्यानंतर फुटव्यांची संख्या किती झाली?
ही किंवा कंप्लीट वीस बावीस फुटवा निघत होते. ते मला म्हणजे कसं वाटायचं की हे ह्याने काय होणार आहे तेव्हा, पण ह्याचा शंभर टक्के असर आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेकच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या स सर्व शेतकऱ्यांचं सहर्ष असं स्वागत. मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी अभिजित कुंजीर. आज आपण आलेलो आहे असं व्यक्तिमत्व आहे ज्यांनी सतरा वर्ष देशसेवेसाठी घालून नंतर रिटायरमेंटनंतर शेतीमध्ये आमूलाग्र बदल करण्यासाठी आपल्या रामा ॲग्रोटेकचं उत्पादनं वापरून ऊस एकदम जबरदस्त पद्धतीने ऊसाचं उत्पन्न आज ते घेत आहेत. तर आपण आज शेतकऱ्यांची ओळखच करून घेऊयात की त्यांना या रामा ॲग्रोटेकचा कशा पद्धतीने रिझल्ट आलेला आहे. तर चला आपण भेटूयात शेतकऱ्यांना. नमस्कार, नाव सांगा आपलं.
नमस्कार, बाळासाहेब रामदास कोलते, माजी सैनिक,
माजी सैनिक, म्हणजे फौजी आहेत आज. ना पत्ता सांग.
मुक्काम पोस्ट पिसर्वे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
पिसर्वे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. म्हणजे पिसर्वे गावातून आपण आज आल्या पिसर्वे गावामध्ये आलेलो आहे. ह्या किती महिन्याचा ऊस झालेला आहे?
हा सहा महिन्याचा कंप्लीट झाला.
सहा महिने झालेला आहे. आता या प्लॉटला
हे एकर, एक एकर आहे पूर्ण.
एक एकर पूर्ण आहे.
हो,
हा, जात कोणती?
ही शहाऐंशी.
शहाऐंशी झिरो बत्तीस.
हां,
शेतकरी मित्रांनो, शहाऐंशी झिरो बत्तीस या जातीचा प्लॉट आहे. या प्लॉटसाठी आपण काय काय सोडलेलं आहे सुरुवातीपासून?
आपण रूट मॅक आणि रूट मॅजिक,
रूट मॅजिक, हां root magic,
team grow,
steam steam grow, root magic सुरुवातीच्या सुरुवातीला.
सुरुवात सुरुवात
नंतर कॅनमध्ये आपण नॅनोशक्ती, समृद्धी हां एकत्र आपण कॉम्बिनेशन दिलं होतं, बरोबर.
ज्ञानशक्ती समृद्धी एकत्र सोडलेले आहे. हां,
त्याच्यामध्ये बदल काय काय दिसले तुम्हाला आता हे वापरल्यानंतर?
बदल म्हणजे असं आहे, पहिला जो फोटो व्हायचा तो लय त्याला सात किंवा आठ कांडे व्हायचे.
म्हणजे सात किंवा आठ कांडे पहिले निघायचे आणि हे वापरल्यानंतर फुटव्यांची संख्या किती झाली?
हां, पहिले निघायचे. ही किंवा कंप्लीट वीस बावीस फुटवा निघतोय, म्हणजे
वीस बावीस. शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, वीस बावीस फुटवे आहेत. आज आपण आता इथं समोरच फुटवे मोजू शकतो. आज फुटवे किती आहेत बघूया आपण. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस.
एकवीस फुट.
शेतकरी मित्रांनो बघा, एकवीस फुटवे. आणि हा बांधावरचा बेटावरचा आहे, आतमध्ये ह्याच्यापेक्षा जास्त फुटवे असतील शंभर टक्के.
हो, पंधरा सोळा कांडे होईल शंभर टक्के.
पंधरा सोळा कांड्यावर ऊस आहे. बघा शेतकरी मित्रांनो, पंधरा सोळा कांड्यावरती आतमध्ये ऊस आहे. आता बाहेर किती कांड्यावरती अंदाजे?
आता तरी दहा बारा कांडे आहेत, दहा ते बारा कांडे,
बारा कांड्या, म्हणजे बाहेर बारा कांड्यावरती आहे, म्हणजे आत पंधरा सोळा कांड्यावरती ऊस आहे.
सोळा आहे शंभर टक्के.
आता डोस किती डोस झालेत आपले आतापर्यंत?
आता आपलं आतापर्यंत तीन डोस झालेले आहेत.
तीन डोस फक्त.
हो,
पहिलं ज्ञानशक्ती समृद्धी, नंतर समृद्धी.
समृद्धी
त्याच्या अगोदर फक्त एक आपण बायोक्रांती आणि हा मायक्रोरायझा, म्हणजे ते पकडून तीन डोस झालेत.
बायोक्रांती आणि ते सोडलं. हो, तीन डोस झालेत,
ओके, लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, बायोसमृद्धीचे फक्त दोन डोस झालेत, बरोबर.
दोन डोस झाले.
आज जर तुम्हाला शेतीमध्ये जर समजा ऊसामध्ये जर फुटवा काढायचा असेल तर आपलं ज्ञानशक्ती हे प्रोडक्ट एवढं जबरदस्त आहे शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, फुटव्यांची संख्या जबरदस्त पद्धतीने वाढणार आहे.
आणि पानांतील पानांतील पानाची रुंदी वाढवण्याचं काम चांगल्या पद्धतीने होतंय.
तिथून पाठीमागं पण तुम्ही शेती करत होता, हे आत्ता म्हणजे आत्ता आलेला उसाला रिझल्ट आणि पहिला ह्याच्यात काय तफावत आहे, काय वाटतंय फरक?
हो, लय फरक आहे, म्हणजे डबलचा फरक आहे.
काय फरक काय जाणवतो?
कारण की आम्ही न- पहिल्या पद्धतीने करायचो, सात ते आठ फुट यायची आणि आत्ता वीस ते बावीस फुट आहे आणि कांडीला जाडी पण चांगली आहे.
हां,
एक नंबर रिझल्ट आहे.
फेऱ्यातलं अंतर जास्त.
पेरातलं अंतर पण जास्त आहे.
आवरेज काय निघायचं पहिलं?
पहिलं ॲव्हरेज तीस टन चाळीस टन असं ह्या हिशोबाने निघायचं.
हं.
आता कसं वाटतंय तुम्हाला, म्हणजे ह्याच्यातलं आता हे आतापर्यंतचा जे डोस झालेत इथून पुढे पण आपण हे कंटिन्यू करणार आहोत, पण आता काय वाटतं की बाबा ह्याच्यामधून तुमची अपेक्षा काय करू शकता की शंभर टक्के आतापर्यंतचा कसं वाटतंय?
हो हो, शंभर टक्के रिझल्ट मिळणार आहे. आत्तापर्यंत हंड्रेड पर्सेंट चांगला, मला एकदम
शंभर टक्के. म्हणजे आज जर शेतकरी आज आपले युट्यूबच्या शंभर टक्के
पूर्ण सॅटिस्फाय झालेलो आहे मी, म्हणजे आपल्याला अनुभव आला आहे शंभर टक्के.
बघा शेतकरी मित्रांनो आज सांगतायत की शंभर टक्के त्यांना रिझल्ट आलेला आहे आणि जबरदस्त पद्धतीने आज रामा ॲग्रोटेक शेता शेता शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन काम करतंय आणि शंभर टक्के रिझल्ट काढून देतोय.
सुरुवातीला ही केंड ड्रम छोट्या छोट्या बाटल्या बघून काय वाटायचं रिझल्ट येईल?
ते मला म्हणजे कसं वाटायचं की हे ह्याने काय होणार आहे तेव्हा, पण ह्याचा शंभर टक्के असर आहे असं वाटत होतं मला. पण आता तीन डोस सोडल्यानंतर कळालं की खरंच हां
किती कोणाची ताकद आहे या केंडात एका पाच लिटरच्या? किती?
हे म्हणजे शेणखताला भारी जाते चांगलं, म्हणजे किती आम्ही जे खर्च करतो ना त्याचा निम्मा खर्च आहे याचा, आणि असर शंभर टक्के असर याचा.
निम्म पण नाही, पंचवीस टक्के.
हम्म.
म्हणजे खर्चामध्ये पण बदल, हां म्हणजे लक्षात घ्या शेतकरी, पहिला खर्च किती व्हायचा आणि तुम्हाला आता फरक फरक म्हणजे
बदल आहे, लय फरक, लय फरक. पहिला म्हणजे जवळजवळ मी तीस चाळीस हजार रुपये घालवायचो, आणि ही आपण किती दोन डोस घेतले, तीन डोस घेतले ना, तर लय तिला पंधरा हजार रुपये गेले आमच्या आत्तापर्यंत.
तीस चाळीस हजार रुपये तीन डोस घेतले फक्त
निम्म्यालाच निम्मा.
हां, निम्मा निम्मा.
निम्म्यानेच. बघा शेतकरी मित्रांनो, निम्म्याने खर्च कमी झालेला आहे आणि खर्चामध्ये कमी आणि उत्पन्नात जास्त, हेच कायम तत्व रामा ॲग्रोटेकचं राहिलेलं आहे की खर्च कमी करणं शेतकऱ्याचा आणि उत्पन्नात जबरदस्त पद्धतीने बदल करून देण्याचं काम आज शेतकरी शेतकऱ्याचं करत आहे रामा ॲग्रोटेक. तर शेतकरी मित्रांनो, आपण सुरुवातीला त्यांना नॅनोशक्ती, बायोसमृद्धी, मायक्रोन्यूट्रिएंट पाचशे पंचावन्न आणि रूट मॅजिक एवढं आपण या प्लॉटला अगोदर दिलं होतं. आता इथून पुढं आपलं बायोसमृद्धी आणि रूट मॅजिक आपण त्या ह्या प्लॉटसाठी कंटिन्यू करणार आहोत आणि येत्या काळात आपण ह्या ऊसामध्ये कशा पद्धतीने बदल होत आहेत हे बघणार आहोत. हा आज भाग पहिला होता, नंतरच्या भागामध्ये आपण शंभर टक्के बघणार आहोत कशा पद्धतीने बदल होतो या ऊसामध्ये. आपण नंतरच्या भागात भागामध्ये शंभर टक्के भेटूयात. रामकृष्ण हरी.